नमस्कार, JW किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण गोकुळ अष्टमी स्पेशल असा गोपाळकाला किंवा दहीकाला या प्रसादाची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. येथे मी एक वाटी जाड पोहे पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. एक वाटी ज्वारीच्या लाह्या, एक वाटी मुरमुरे, एक वाटी दही, काकडी बारीक चिरून घेतली आहे, अर्धे सफरचंद बारीक चिरून घेतले आहे, धुवून घेतलेली मिरची व कोथिंबीर, अर्धी वाटी डाळिंब दाणे, पाव वाटी फुटाणे व भाजलेले शेंगदाणे, 2 चमचे लिंबाचे गोड आंबट लोणचे, 2 चमचे कैरीचे तिखट लोणचे, चवीनुसार मीठ व साखर. प्रथम आपण आता एका मोठ्या भांड्यात दही टाकून घेऊ. हे दही मी घरीच बनवलं आहे, आदल्या दिवशी विरजण लावून ठेवले होते. दही छान असं फेटून घेऊ आपण. त्यात चवीनुसार मीठ टाकते. आपण कैरीचे लोणचे टाकणार आहोत, त्यासाठी मीठ कमीच टाकले मी थोडं. साखरही टाकते. या पद्धतीने केलेला हा गोपाळकाला खूप पौष्टिक लागतो, मस्त चवीलाही छान लागतो. दह्यात मी किसून घेतलेले आले टाकते. आल्यामुळे दह्याचा आपल्याला बाधत नाही, छान चव लागते अगदी. दही छान फेटून झाले आहे. त्यात मी आता पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले पोहे टाकते. जाड पोहेच घेतले मी, आपण पोह्यांसाठी वापरतो तेच पोहे घेतलेत मी. चुरमुरे टाकते मी. ज्वारीच्या पौष्टिक लाह्या आहेत मस्त, त्याही टाकून घेते. छान पांढऱ्या शुभ्र फुललेल्या. मिरची टाकते बारीक चिरलेली. आपल्याकडे मिरचीचं लिंबाचं लोणचं असेल तेही आपण टाकू शकतो, छान लागतं तेही. फुटाणे टाकते, भाजलेले शेंगदाणे टाकते. आपल्याकडे डाळ्या असतील ना त्याही टाकू शकतो आपण. कैरीचे लोणचे टाकते. लिंबाचे छान गोड आंबट लोणचं टाकते मी, गुळातच केलेलं आहे मी, जुनं लोणचं आहे छान मुरलेलं. कोथिंबीर टाकते, भरपूर कोथिंबीर टाकायची, छान लागते मस्त.
आता तिखट, मीठ, साखर, लोणच्याची सगळी या पोह्यांना चव लागली मस्तच. आता आपण यात डाळिंब दाणे, काकडी आणि सफरचंद टाकून घेऊ. या फळांची अशी खाताना अशी वेगळी टेस्ट लागते मस्तच. थोडे डाळिंब दाणे टाकते, बाकीचे राहू देते मी सजावटीसाठी. छान मस्त तयार झाला आपला गोपाळकाला. हा गोपाळकाला इतका पौष्टिक असतो की आपण नाश्त्याला पोहे न बनवता असा गोपाळकाला बनवूनही आपण खाऊ शकतो. भगवान श्रीकृष्णांना आवडणारा पौष्टिक गोपाळकाला प्रसादासाठी तयार झाला आहे. चवीला खूपच छान लागतो. तर मग आपण पण या पद्धतीने गोपाळकाला घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.